आम्हाला पण आण गणेश.
खरं तर आज आपल्या खेड तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार कोंडीभाऊ पाचरणे यांची निवड झाली. पत्रकार संघाचे तुकाराम बोंबले, जे प्रफुल्ल असले, सगळे पदाधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी झाली. तालुक्यातल्या सगळ्या पत्रकारांचा संघ आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या नियुक्त्या त्या ठिकाणी झाल्या. ह्या होत असताना आज आमच्या बाजार समितीच्या वतीनं त्यांचा सन्मान त्या ठिकाणी करण्यात आला. आणि शेवटी ही शेतकऱ्यांची संस्था आहे. आज इथं माणिक शेठ गोरे आमचे संचालक उपस्थित आहेत, अशोकदादा राक्षे आहेत, आमचे बाकी सगळे संचालक मंडळी या ठिकाणी आहे, सचिव साहेब आहेत, आमचे सगळे प्रशासन आहे. खरं तर बाजार समिती खेड तालुक्याच्या शेतकऱ्यांच्यासाठी नवीन नवीन उपक्रम राबवून चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे सभापती, उपसभापती, सगळे संचालक मंडळ त्या ठिकाणी करत आहे. आम्ही सगळे विधायक दृष्टीनं जे जे काय ते करण्याचा प्रयत्न करतोय. आमची पत्रकार बांधवांना तालुक्यातला एवढीच विनंती आहे की आम्ही जे जे चांगलं काम करतोय, चुकीचं करत असेल तर तुम्ही जरूर त्याच्यामध्ये हे करा. जे जे चांगलं काम करतोय ते चांगलं काम देखील समाजाच्या पुढे त्या ठिकाणी आलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की पत्रकार बांधव हा समाजातला तिसरा डोळा आहे, तिसरा घटक आहे. आज जबाबदारी फार मोठी आहे. मला तालुक्यातल्या सगळ्या पत्रकारांनी या निमित्तानं आवाहन करायचं आहे दादा की खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये असेल किंवा कुठेही जिथं अन्याय होईल, अत्याचार होईल, तिथलं आवाज उठवण्याचं काम खऱ्या अर्थानं तुम्ही लोकांनी केलं पाहिजे. मग तो सत्ताधारी असू द्या, तो विरोधी असू द्या, कुणी असू द्या, सामान्य माणसाला न्याय मिळण्याचं एक चांगलं ठिकाण हे पत्रकारिता आहे. पण उद्याच्या काळामध्ये या तालुक्यातल्या गोरगरीब सर्वसामान्य जो माणूस आहे, जो अडले नडलेला आहे, खऱ्या अर्थानं त्याच्या न्यायासाठी तुमची पत्रकार त्या ठिकाणी कामाला आली पाहिजे, धसास आली पाहिजे. त्यामुळे लोकांनी देखील म्हटलं पाहिजे नाही पत्रकारांनी खऱ्या अर्थानं हा विषय उचलून घेतला, या माणसाला न्याय त्या ठिकाणी मिळाला. तुम्ही म्हणाल की अशी कुठली अन्यायाची ठिकाणं आहेत? अशा अनेक ठिकाणं आहेत की जिथे सामान्य माणसावरती अन्याय त्या ठिकाणी होतो आणि अशा अन्यायाच्या ठिकाणी पत्रकार म्हणून तिसरा डोळा म्हणजे जिथं राजकारण, प्रशासन, सगळे नेते याच्या पलीकडे पत्रकारितेची एक वर्मी आहे, याच्या पलीकडे पत्रकारांची एक धास्ती आहे, याच्या पलीकडे पत्रकारांचा एक अधिकार आहे आणि तो तिसरा डोळा तुमची लेखणी चांगल्या कामासाठी उपयोगी त्या ठिकाणी आला पाहिजे. एक बाजार समितीचा सभापती म्हणून या तालुक्यातला एक धडाडीचा युवा कार्यकर्ता म्हणून माझी एवढी अपेक्षा आहे. आज पत्रकारांना किंवा ह्या संघाच्या निमित्तानं तालुक्यातले सगळेच पत्रकार त्याच्यामध्ये आले. उद्याच्या काळामध्ये चांगलं काम आणि समाजविधायक काम करत असताना जे काही चुकीचं होतंय शंभर टक्के लोकांना न्याय देण्याची क्षमता आणि न्याय देण्याचं एक चांगलं माध्यम लोकशाहीमध्ये हे पत्रकारांवरती निश्चितपणाने आहे. त्यामुळे उद्याच्या काळात जे काही चुकीचं घडत असेल किंवा सर्वसामान्य माणसाला जिथं न्याय मिळत असेल तिथं पत्रकारांनी भरभक्कमपणे उभं राहिलं पाहिजे, त्या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे. यातून सामान्य माणसाला न्याय मिळेल अशी अपेक्षा माझी आमच्या सगळ्यांची आहे. आमच्या सगळ्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं तालुक्यातल्या सगळ्या पत्रकारांना मी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. पण चांगलं काम तुम्ही उद्याच्या काळामध्ये करावं एवढी अपेक्षा निश्चितपणे करतो. धन्यवाद.